ठाणे शहरात बुधवारी रात्री विजांच्या कडकडाट आणि सोसाट्याच्या वाऱ्यासह पाऊस पडत असतानाच वागळे इस्टेट भागातील एका कंपनीची सुरक्षा भिंत रस्त्याच्या बाजूला उभ्या केलेल्या 3 वाहनांवर कोसळली. या अपघातात जीवितहानी झाली नसली तरी वाहनांचं नुकसान झालंय. ठाणे शहरात बुधवारी रात्री विजांचा कडकडाट आणि सोसाट्याच्या वाऱ्यासह पाऊस पडला. या पावसामुळे अनेक भागातील वीज पुरवठाही खंडित झाला. काही ठिकाणी विजेचा लपंडाव सुरू होता. वाऱ्यामुळे काही ठिकाणी वृक्ष उन्मळून पडले. याच पावसादरम्यान वागळे इस्टेट भागातील एका कंपनीची सुरक्षा भिंत रस्त्याच्या बाजूला उभ्या केलेल्या 3 वाहनांवर कोसळल्याची घटना घडली. वागळे इस्टेट भागातील रस्ता क्रमांक 27 येथील सीपी तलावजवळील इक्विनोक प्रायव्हेट लिमिटेड कंपनी आहे. या कंपनीची अंदाजे 50 फूट लांब आणि 6 फूट उंच सुरक्षा भिंत आहे. या भिंतीच्या बाजूला असलेल्या रस्त्यावर परिसरातील नागरिक वाहनं उभी करतात. अशाच प्रकारे बुधवारी रात्री नागरिकांनी रस्त्याच्या कडेला वाहनं उभी केली होती. दरम्यान रात्रीच्या वेळेस कंपनीची सुरक्षा भिंत रस्त्याच्या बाजूला उभ्या असलेल्या 3 वाहनांवर कोसळली. या अपघातात जीवितहानी झाली नसली तरी वाहनांचं नुकसान झालंय. यामध्ये 2 कार आणि एका रिक्षेचा समावेश आहे. या घटनेची माहिती मिळताच आपत्ती व्यवस्थापन विभागाच्या अधिकाऱ्यांनी घटनास्थळी धाव घेऊन या ठिकाणी सुरक्षेच्या कारणास्तव धकापट्टी लावून हा परिसर बंद केला. घटनास्थळी पडलेल्या सुरक्षा भिंतीच्या विटा रस्त्यावर पडल्या होत्या. त्या आपत्ती व्यवस्थापन कक्षाच्या कर्मचाऱ्यांकडून बाजूला करून रस्ता वाहतुकीसाठी मोकळा करण्यात आला. तसंच घटनास्थळी पडलेला राडारोडा कंपनीकडून उचलण्यात येणार असल्याचं कंपनीच्या सुपरवायझरांनी कळवलंय, अशी माहिती आपत्ती व्यवस्थापन विभागानं दिली.